छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बालविवाहाच्या घटना होतात. मागील वर्षभरात चौदा बालविवाह रोखून अठरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. बालविवाह झाल्यामुळे मुलींना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे आता ज्या गावात बालविवाह झालाय त्या गावच्या पोलीस पाटील आणि ग्रामसेवकांवर कारवाई करण्यात येणार आहे. सोबतच भटजी, मंडप, ब्युटी पार्लर आदींसह लग्नाला मदत करणाऱ्या सर्वांवर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा रुपाली चाकणकर यांनी दिलाय.
महिला व बालकल्याण विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर दोन दिवसांच्या छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर होत्या. यामध्ये त्यांनी महिला व बाल कल्याण अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती घेत महिलांना मार्गदर्शन केलं. शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला असता ही माहिती दिली. कामगार आयुक्त हे सोमवारपासून कार्यालयांना सरप्राईज व्हिजिट देणार आहेत. या भेटीमध्ये कार्यालयातील विशाखा समितीची पडताळणी करतील. यामध्ये जर समिती कार्यरत नसेल तर जागेवरच पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावणार आहे. याशिवाय कंपनीला टाळे ठोकणार असल्याचं चाकणकर यावेळी म्हणाल्या. शासकीय, निमशासकीय, खासगी कार्यालयांमध्ये काम करताना महिलेचा छळ होत असेल तरी ती कोणाला सांगत नाही. कामावरून काढून टाकलं जाईल ही भीती तिला असते. तिने कोणाला सांगावे यासाठी राज्याच्या महिला व बाल विकास विभागानं कार्यालयास विशाखा समिती स्थापन करण्याचे आदेश दिलेत. यासाठी कार्यालयाच्या दर्शनी भागात फलकही लावावा लागतो. कार्यालयात दहापेक्षा जास्त कर्मचारी असेल तर तिथे ही कमिटी स्थापन करावी लागते. मात्र अनेक ठिकाणी ही कमिटी फक्त कागदोपत्रीच असल्याचं समोर येते. कमिटीवर असलेली व्यक्ती प्रमोशन होऊन किंवा बदली होऊन दुसरीकडे गेलेली असते आणि ही समिती कागदोपत्रीच राहते. यासाठी कामगार आयुक्त कार्यालयामध्ये सरप्राईज व्हिजिट देऊन पाहणी करतील.
हिंसाचाराच्या, कौटुंबिक अत्याचाराच्या तक्रारी तर दाखल होतातच, पण कुटुंबातलं वातावरण व्यवस्थित राहावं, त्याचा परिणाम मुलांवरती होऊ नये, त्यांच्या करिअरवर होऊ नये, त्यांच्या आयुष्यावर होऊ नये, यासाठी आपण चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच काउन्सिलिंग सेंटर आणि भरोसा सेल यांच्या माध्यमातून कुटुंब एकत्र आणण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. यामध्ये तक्रारदारांना मला तुमच्या माध्यमातून आवर्जून सांगायचं आहे, दिवसेंदिवस आता आपण पाहतोय कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण वाढतंय, पण हे कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण वाढत असताना हे कुटुंब एकत्र ठेवण्यासाठी कोणतीही तक्रार ही पोलीस स्टेशनला दाखल न करता किंवा कोर्टाच्या माध्यमातून न जाता ती पोलीस स्टेशनची पायरी चढण्यापूर्वी आणि कोर्टाची पायरी चढण्यापूर्वी भरोसा सेलच्या माध्यमातून आणि समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये समेट घडून, समझोता घडून ते कुटुंब एकत्र आलं पाहिजे यासाठी प्रयत्न करतो. आणि म्हणून आमच्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं देखील आम्ही काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून भर देत हे काम करत असतो. आमच्याकडे येणाऱ्या कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनेमध्ये जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के केसेस या आम्ही समझोत्याने मिटवतो. त्याच्यामुळे आमचा विश्वास आहे कुटुंब हे व्यवस्थित राहायला पाहिजे, येणाऱ्या कालावधीमध्ये ही कुटुंब संस्था वाढीस लागली पाहिजे. खरं तर आपल्याकडे लग्नानंतर काउन्सिलिंग सेंटर आपण केलेले आहे, जे लग्नानंतरची जबाबदारी खरी अर्थानं फारशी समजतीच असं नाही, त्याच्यामुळे फार कमी कालावधीमध्ये लग्न झाल्यानंतरच घटस्फोटाचं प्रमाण वाढीस लागतं किंवा घटस्फोटाची मागणी केली जाते. राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही आता राज्य शासनाला शिफारस करणार आहोत की आफ्टर मॅरेज काउन्सिलिंगपेक्षा प्री मॅरेज काउन्सिलिंग फार महत्त्वाचं आहे आणि अशी सुरुवात ही रत्नागिरी सिंधुदुर्ग भागामध्ये सुद्धा केलेली आहे की प्री मॅरेज काउन्सिलिंग फार महत्त्वाचं आहे, जेणेकरून दोन्ही कुटुंबाचं काउन्सिलिंग झालं तर अनेक पुढे समस्या ज्या निर्माण होतात त्यांना उद्भवता कुटुंब चांगल्या पद्धतीने एकत्र राहतात. आज या ठिकाणी आमची सर्व जिल्ह्याची आढावा बैठक पार पडली. या जिल्ह्याच्या आढावा बैठकीमध्ये ग्रामीण पोलीस असेल, शहरी पोलीस असेल, परिवहन, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, समाज समाज कल्याण विभाग या सगळ्यांच्या माध्यमातून आढावा घेण्यात आला. भरोसा सेलच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केले. त्याचंच उदाहरण म्हणजे जवळजवळ चौदा विवाह कुटुंब एकत्र आलेले आहेत. यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये जे बालविवाह झाले ते रोखलेले बालविवाह हे चौदा आहेत आणि एकूण अठरा गुन्हे हे दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर खरं तर बालविवाह ही फार मोठी समस्या कोणत्याही जिल्ह्यात गेली तर प्रकर्षाने जाणवते, म्हणून आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं सुरुवातीच्या कालावधीपासून बालविवाह रोखण्यासाठी युद्धपातळीवरती काम करतोय. यामध्ये पोलीस पाटील असेल, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका असतील, ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं बालविवाहाच्या विरोधातील चळवळ ही प्रखर करण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून मी आज आपल्याला अतिशय जबाबदारपणे सांगू इच्छिते की ज्या ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह होतील तिथं पोलीस पाटील आणि ग्रामसेवक यांना जबाबदार धरून खऱ्या अर्थानं कारवाई केली जावी, कारण एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह होत असेल तर ती त्याची संपूर्ण माहिती ही संबंधित विभागाला असते. कायदा करून उपयोग होणार नाही तर ते कायदा प्रत्यक्षात अंमलात आणणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे बालविवाहाच्या विरोधातला जरी कायदा असला तर इतक्या मोठ्या प्रमाणात बालविवाह होतात आणि या बालविवाहाचे दूरगामी परिणाम हे पुढच्या पिढीला भोगावे लागतात. बालविवाह चौदाव्या पंधराव्या वर्षी होतो, सोळाव्या वर्षी नको असलेलं बाळंतपण त्या मुलीवर लादलं जातं. त्या मुलीच्या स्वतःच्या शरीराची वाढ झालेली नसते, तिच्या गर्भाशयाची वाढ झालेली नसते, तिच्या मनाची तयारी नसते, शरीराची वाढ झालेली नसते आणि त्या गर्भामध्ये नवीन जीव तयार होतो. त्याच्यामुळे जन्माला येताना ते बाळ किती सक्षम असणार हा एक प्रश्न असतो. त्याच्यामुळे बाळंतपणामध्ये एकतर माता मृत्यू